हो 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 चक्क जान्हवी पॅडी दादाला सॉरी बोललेली आहे. खरंच काल ती पॅडी दादाला बोलली की तुम्ही आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करत आलाय आणि इथे येऊन पण ओव्हर ऍक्टिंग करताय. यावर पॅडी दादा काहीच बोलले नाही. पण बिग बॉसच्या घराच्या बाहेर अख्खी इंडस्ट्री, सगळे कंटेंट क्रिएटर सगळे जान्हवीला ट्रोल करत होते की जान्हवी पॅडी दादाबद्दल ही अशी कस काय बोलू शकते. यावर सगळ्यांनाच खूप राग आला होता. आणि आणि आज अचानकच जान्हवी पॅडी दादाला सॉरी बोलली. हे सॉरी खरंच होतं की खोटं होतं यावर मला तर खूप डाऊट आहे, कारण तिला चांगलंच माहीत झालंय लास्ट टाइम पर ती ज्यावेळेस वर्षाताईंबद्दल बोलली त्यावेळेस विकेंडच्या वारवर तिला खूप रागवण्यात आलं की तू अशी कसं काय बोलू शकतेस, त्या एवढ्या सिनियर ऍक्टर आहेत म्हणून. आणि मला असं वाटतं ती घाबरलीये, आता विकेंडचा वार जवळ येतोय आणि आता जर मी काही सॉरी बोलले नाही तर परत तेच होईल की पॅडी दादाच्या करिअरबद्दल बोलल्या बोलल्यामुळे हिला रितेश भाऊ रागवतील, म्हणून ती कदाचित सॉरी म्हटली असेल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कालच्या एपिसोडमध्ये अरबाजने चक्क त्याची कॅप्टन्सी निक्कीला दिलेली आहे. का तर बर्थडे गिफ्ट. त्याच्याकडे फक्त ही चॉईस होती की त्याने त्याची कॅप्टन्सी निक्कीला द्यावी आणि त्याने तसं केलंही. कारण निक्की मॅडम तर खूप खुश आहेत, कारण त्यांना या गोष्टीमुळे कॅप्टन्सी मिळाली आणि घरातले पण खुश आहेत, कारण या गोष्टीमुळे त्यांना काही घरातल्या बेसिक गोष्टी विकत घेता आल्या. खरंच हा अरबाजचा डिसिजन चांगला होता, पण निक्कीला कॅप्टन बनवलं यावर तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तरी वाटतं त्याने वैभवला चूज करायला पाहिजे होतं किंवा जान्हवीला, कारण जान्हवीचा आवाज आहे आणि कालच्याच एपिसोडमध्ये हा निक्कीला भांडत होता आणि आज त्याने निक्कीला कॅप्टन्सी दिली आहे. हे काहीतरी वेगळंच होतं. आता खरी मजा येणार आहे की निक्की कॅप्टन तर झालीये, पण अंकिता कॅप्टन होती त्यावेळेस निक्कीनं अंकिताचं काही एक ऐकलेलं नाहीये, तिने कोणतीच ड्युटी पण फॉलो केली नाही. उलट पॅडी दादाची ड्युटी होती की त्यांनी हॉल साफ करायचा, त्यावेळेला मुद्दामून निक्कीला तिच्या कपड्यांच्या बास्केट हॉलमध्ये नेऊन ठेवल्या आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. ती उचलत नव्हती म्हणून पॅडी दादाने त्या बास्केटला हात लावला, तर तिने जे काय मोठा राडा केला होता की सगळ्यांचे कपडे चक्क ती बेडमधनं काढून बाहेर फेकत होती, ते खूप भयानक होतं. आणि आता मजा येणार आहे की बाकीचे लोक आता निक्कीचं ऐकतात की नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण त्यावर आर्या बोललीये की मी मला जे पटेल तेच करेन आणि अंकिता पण बोललीये की मी कॅप्टन असताना तिने काही गोष्टी ऐकल्या नाही, त्यामुळे मला ज्या गोष्टी पटतील त्याच गोष्टी मी करेन. आता खरी मजा येणार, निक्की सोबत असंच वागायला पाहिजे, निक्कीला कोणी घाबरायला नाही पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर लगेचच घनश्याम एक मस्करी करत होता. घनश्याम बसत होता, निक्की समोर असताना फक्त एक टेकत होता बेडला, त्याला जस्ट मस्करी करायची होती.
पण निकी मॅडमनं त्यावर जे काही त्याला सुनावलं घनश्यामला ते खूपच जास्त होतं. यावरूनच कळत होतं की निकी किती परेशान झाली आहे. कॅप्टन्सी सांभाळणं सोपं काम नाही हे खरंच, कारण सगळ्यांना ड्युटीज द्यायच्या आणि त्यांच्याकडनं त्या ड्युटी कंप्लीट पण झाल्या पाहिजे. आणि निकीनेच एवढा त्रास दिलाय त्यामुळे निकी आता कोणाकडनं काय अपेक्षा करणार ना, खरी मजा आता येणार आहे. आणि त्यानंतर काल आर्याची, अभिजितची, बी टीमची ना काही गॉसिप चालू होती अरबाज बद्दल आणि निकी बद्दल, की यांचं रोमॅन्स चालू आहे, यांचं काय चालू आहे, याच्यामुळे आम्हाला ऑकवर्ड फील होते, त्यांनी त्यांच्या रूमला पडदे लावून घ्यावेत, कॅप्टन्सी रूमला त्यांनी पडदे लावून घ्यावे, यांचा आम्हाला त्रास होतोय, अशी गॉसिप इकडे सुरू होती. आणि जान्हवीने काय केलं, निकीला जाऊन सांगितलं की अशी गॉसिप तिकडे सुरू आहे, म्हणून निकी मॅडम चिडल्या. निकी मॅडम आर्याला बोलतायत या ठिकाणी की तुला कळतं का, ही माझी गोष्ट आहे, मी काहीही करेन, तो माझा पॉइंट ऑफ व्ह्यू. त्यावर आर्या खूप छान बोलली तिला. आर्या बोलली तुम्हाला काय करायचं तो तुमचा डिसिजन आहे आणि त्यावर आम्हाला काय रिॲक्ट व्हायचंय, आम्हाला काय बोलायचंय तो आमचा डिसिजन आहे. आणि यावर कालचा प्रोमो संपला. आणि हे बघून मला तर असं झालं की आर्यानं जो स्टँड घेतलाय ना तो खरंच खूप चांगला आहे. अरे कोणीतरी बोलायला पाहिजे ना तिच्या विरोधात, कोणीच बोलत नाहीये. आणि बीटीएम वाले पण इतके शान आहेत की बीटीएम वाले आर्याचा आवाज उंच होतोय त्यावर ना तिचे स्वतःचेच प्रॉब्लेम्स काढायला काढायला लागतात. आर्या स्टँड राहते तर आर्याला बी टीमनं सपोर्ट केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा की निकी ही कॅप्टन्सी सांभाळू शकेल की नाही. Thank you guys, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पाहिला. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.